नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये दोन दिवसापासून आपण अप्रेंटिसना मिळणार तीन हजार पाचशे एक्स्ट्रा मानधन स्कीम आहे, M A P S scheme. तर यामध्ये बऱ्याच मुलांनी अर्ज भरलेले आहेत. काही अर्ज भरताना काही कमेंटसुद्धा येत आहेत व्हिडिओखाली, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. अर्ज भरताना अलर्ट येत आहेत बऱ्याच मुलांना, कंपनी लिस्टमध्ये दिसत नाही, असे काही प्रश्न आहेत. तर कॉमन प्रश्नच इथे घेणार आहे. Mention contract register number registration number does not exist असं येत आहे काही जणांना. अर्ज भरताना चुकासुद्धा झाल्यात, एडिट होईल का असे विचारत आहेत मुलं, आणि लास्ट डेट काय आहे, अर्ज भरलेला आहे, पुढे काय करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये एकंदरीत बघणार आहोत. तर जाऊ काही ज्या सूचना किंवा अलर्ट आहेत त्यामध्ये. तर पहिला अलर्ट होता, तर बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की अर्ज भरताना अलर्ट येत आहे, mention contract registration number does not exist अशा प्रकारचा अलर्ट येत आहे. तर याबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, जर तुमची अप्रेंटिसशिप कालावधीमध्ये तुम्हाला काही एम ए पी एस सारखा लाभ मिळालेला असेल असेल बघा, तर एक एक दोन विद्यार्थ्यांनी इथे स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत. वीस सप्टेंबर तेवीसला म्हणजे या अप्रेंटिसशिप कालावधीमध्ये त्याला M A P S under तीन हजार पाचशेचा पहिला लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु पहिला लाभ एकाच महिन्याचा आहे, बाकीचे अकरा लाभ त्याला बाकी आहेत, तरीसुद्धा त्याला असा अलर्ट येत आहे. तर संबंधित बी टी आर I सेंटरला त्याला मी जाण्याची सूचना केलेली आहे आणि सदर जो अलर्ट आहे किंवा जे प्रॉब्लेम आहे तो सुचवण्यासाठी सांगितलेला आहे. आता याच्याबद्दल काही मुलांनी सतरा हजार पाचशेसुद्धा म्हणजे पाच महिन्याचे आले, काही जणांना एकाच महिन्याचे आले. अशा काही शंका किंवा त्या ठिकाणी अलर्ट येत आहेत, तर तुम्ही संबंधित बी टी आर I सेंटरला म्हणजे तुमच्या कंपनी ज्या बी टी आर आयशी अंडर काम म्हणजे अटॅच आहे त्या बी टी आरला जाऊन भेट द्यायची आहे. आता या ठिकाणी आधार सीडिंग नंबर नव्हते, अकाउंट नंबर काही चुकीचे आहेत, अशा मुलांच्या काही या ठिकाणी M A P S scheme थांबवली गेलेली आहे असेही वरिष्ठ कार्यालयाकडून समजण्यात येते. थांबवली गेली किंवा त्या ठिकाणी रिफंड पैसे त्या ठिकाणी आधार सीडिंग नसल्यामुळे रिफंड पैसे शासनालाच गेलेले आहेत, अशाही काही त्या ठिकाणी आलेलं आहे. तर त्यामुळे हे अलर्ट असू शकतात. तर तुम्ही संबंधित तुमच्या बी टी आर I सेंटरला भेट द्या किंवा तुमची अप्रेंटिसशिप तीन जून दोन हजार एकवीस पूर्वीची असली तर त्या ठिकाणी तुम्हाला असा अलर्ट येऊ शकतो असे अंदाज आहे. कारण सदर जी एम ए पी एस योजना आहे ती तीन जून दोन हजार एकवीस नंतर लागू केलेली आहे शासनाने, त्यामुळे त्याच्यापूर्वीचं अप्रेंटिस असेल तरीसुद्धा अलर्ट येऊ शकतात. तर हा पहिला एक कॉमन प्रश्न बऱ्याच मुलांचा आहे, तर तुम्ही संबंधित बी टी आर I सेंटरला लवकरात लवकर भेट द्या.
याच्यावरती दुसरी आहे कंपनी लिस्टमध्ये दिसत नाही. एम ए पी एस स्कीममध्ये बऱ्याच मुलांचं आहे की कंपनी लिस्टमध्ये दिसत नाही. कंपनी सुरुवातीला एकच कंपनी दिसत होती, आता बऱ्याच कंपन्या त्या ठिकाणी ॲड केलेल्या आहेत. तर यामध्ये सूचना दिली मुलांना की, म्हणजे सांगितलं की कंपनींना जाऊन सांगा की तुम्ही रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलं. बेस्ट अंडरस्टँडिंग असे बी एस टी आहे, undertaking, B F B R fashion, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या त्या ठिकाणी रजिस्टर झाल्या. जेव्हा ईमेल गेले त्यानंतर शासनाकडून म्हणजे अप्रेंटिस बी टी आर I सेंटरकडून त्यांना कॉल गेले, ईमेल गेले, त्यानंतर सदर कंपन्या रजिस्टर झालेल्या आहेत. अद्यापही तुमची कंपनी दिसत नसेल तर तुम्ही संबंधित कंपनी जी तुमची होती त्या कंपनीला जाऊन भेट द्या आणि थोडीशी विनंती करा की त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं. एक छोटंसं रजिस्ट्रेशन आहे आणि त्यानंतर कंपनी ॲप्रूव्ह करणार आहे. असे काही शंका आहेत तर जाऊ पुढच्या डिटेल शंकाकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन लगेच मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. आता मुलांनो, गव्हर्नमेंट स्कीम जर कोणत्याही घ्यायच्या असतील तर कंडिशन्स अशा आहेत की आता ही एन ए पी एस असेल किंवा कोणतीही स्कीम असेल तर अप्रेंटिसशिप प्रोफाईल तुमची ई के वाय सी झालेली पाहिजे. म्हणजे आधार नंबर तुम्हाला सगळीकडे जोडायचा आहे. आधारवरनं सगळ्या ई के वाय सी होतात, त्यामुळे ई के वाय सी सुरुवातीला करून घ्या, तरच पुढची प्रोसेस तुम्हाला किंवा पुढच्या ज्या योजना आहेत त्या मिळणार आहेत. तर कोणतीही स्कीम मग डी बी टी असेल, महा डी बी टी असेल किंवा एन ए पी एस असेल, M M A P S असेल तर ई के वाय सी गरजेचं आहे याच्यापुढे, असं शासनाने किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर Aadhaar link bank account number असणं गरजेचं आहे. Aadhaar seeded bank account number आपण त्याला म्हणतो, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक के करणे गरजेचं आहे. मग एक किंवा अनेक अकाउंट असू शकतात, त्यामुळे जो बँक अकाउंट तुम्ही ई के वाय सीला टाकणार तोच त्या ठिकाणी आधारला लिंक करून घ्या किंवा आधारला लिंक केल्यानंतर तो ई के वाय सीला टाका, कारण ई के वाय सी करताना हे सगळं डिटेल्स मागितले जातात. I F C code बऱ्याच जणांचा चुकतो आहे, ब्रँच नेम चुकते आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर लिंक आधारला करायचा आहे, म्हणजे आधारला तुमचा एक मोबाईल नंबर जो कॉमन बँकेलासुद्धा असेल आणि आधारला असेल, सगळीकडे एक कॉमन नंबर ठेवा जो यामध्ये ओ टी पीसाठी अत्यावश्यक आहे सगळ्या शासनाच्या योजना घेण्यासाठी. म्हणजे यापुढेही असेल किंवा महा डी बी टी पोर्टलवरच्या काही योजना आहेत तर Aadhaar link, mobile number, Aadhaar link, account number, account नंबरला आधार लिंक करणं, मोबाईल नंबरला आधार लिंक करणं हे गरजेचं आहे. तर बा बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत त्यासुद्धा पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे दोन दिवसापूर्वी बरेच व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ टाकले ज्या काही शंका होत्या त्याच्याबद्दल कंपनी दिसत नाही किंवा तुम्हाला ज्या एरर येतात त्याच्याबद्दलसुद्धा काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा डाऊट असेल तर बघून घ्या. त्याचबरोबर मुलांनी चुका काय केल्या, रजिस्टर here केल्यानंतर बऱ्याच मुलांनी एस्टॅब्लिशमेंटमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर ॲक्च्युली विद्यार्थी हा ॲप्रेंटिस असतो, त्यामुळे ॲप्रेंटिसमध्ये रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. तर ह्यासुद्धा चुका आहेत. त्याचबरोबर पुढे जर बघाल तर बऱ्याच मुलांचा इथे I F C code दाखवत नाही, तर ही जी डाऊट आहे हा मी वरिष्ठ कार्यालयाला कळवलेला आहे, त्यामुळे हे एरर निघून जाईल. I F C code जो आहे तुमचा त्यामध्ये समजा I D B I zero zero S असा मध्येच नंबर आल्यामुळे काही एच डी एफ सीचा असेल, I D B आयचा असेल, तर जनरली पुढचे नंबर्स असतात, तर इथे एस असा एक अंक आलेला आहे. पुढच्या याच्यामध्ये जर बघाल तर तो अंक म्हणजे अक्षर जे आहे त्यामुळे एरर येत आहे, तर ही एरर लवकरच निघून जाईल. बऱ्याच मुलांनी चुका काय केल्या तर इथे बघा अठ्ठ्याहत्तर रुपये फक्त या ठिकाणी अकाउंटला पे येणं असं त्यांनी टाकलेलं आहे. तर ही चुका खूप मोठी झालेली आहे. तर इथे फक्त त्यांनी सहा रुपये दाखवले, ज्या ठिकाणी सहा हजार किंवा सात हजार टाकायचे असतील, म्हणजे पर मंथला किती अप्रेंटिस मिळत होती तर इथे सहा रुपये येत आहे, तर त्यामुळे तेरा महिन्याचे सहा अठ्ठ्याहत्तर रुपये या ठिकाणी. तर ही चूक या ठिकाणी झाली तर हा फॉर्म एडिट होण्याची शक्यता आहे, त्याच्यासंबंधी संपर्क करायला सांगितलेला आहे सदर विद्यार्थ्याला. अशा बरेच विद्यार्थ्यांनी स्कीम पाठवली, इथे अठ्ठावीस हजारच फक्त दाखवते, ॲक्च्युली बेचाळीस हजार पाचशे, म्हणजे इथे फक्त आठ महिन्याची स्कीम या ठिकाणी दिसते आहे. तर अशा काही चुका बऱ्याच विद्यार्थ्यांनी केल्या आहेत, त्याच्याबद्दलसुद्धा आहे. आता स्कीम ॲप्लाय केल्यानंतर तुम्हाला सक्सेस असा ऑप्शन येतो. सक्सेस झाल्यानंतर तुमचा your claim register successfully असा येतं आहे. त्यानंतर तुम्ही स्टेटस बघायचं आहे की तुमच्या क्लेम जो आहे, क्लेम मॉड्यूलमध्ये जर गेला तर क्लेम मॉड्यूलमध्ये तुमचा क्लेम स्टेटस इथे येणार आहे. समजा कंपनीने रिजेक्ट केला किंवा एडिटसाठी पाठवला तर एक दोन दिवसामध्ये तुम्ही लॉग इन करून बघा, तुमच्या इथे स्टेटस इथे पहिला रो तुम्ही क्लेम केला, नंतर दुसऱ्या रो समजा कंपनी रिटर्न पाठवला तर इथे खाली येईल, किंवा काही एरर असेल तर या ठिकाणी खाली येण्याची शक्यता आहे, कारण एडिटसाठी आपण प्रयत्न करतोय. तर एडिट झाला तरच मुलांना बरेच बऱ्याच मुलांचे फॉर्म चुकलेले आहेत, त्यामुळे हा स्टेटस तुम्ही लॉग इन करून क्लेम मॉड्यूलमध्ये बघायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याच अजून कमेंट्स आहेत, तर पुढे क्लेम सक्सेस झाल्यानंतर तुम्ही स्टेटस ह्या पुढच्या आठवड्यात कंटिन्यू बघत राहणे गरजेचं आहे. जसं म्हटलं की पुढे काय, तर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला स्टेटस बघणे गरजेचं आहे. तुमचा जर स्टेटस समजा एडिटसाठी आला किंवा रिजेक्टेड झाला, तो का रिजेक्ट झाला ते इथे गरजेचं आहे, कारण तुमच्या कंपनी आता ॲप्रूव्ह केल्यानंतर I T आयला येईल, मग बी टी आरला जाईल, बी टी आरकडून जनरली वरिष्ठ कार्यालयाला जातं आणि मग क्लेम तुमचे तुमच्या अकाउंटला पैसे पडतात. अशी प्रोसेस आहे. त्यामुळे सदर दोन तीन दिवसात तुम्हाला हा अपडेट बघणं, स्टेटस बघणं गरजेचं आहे. पुढे जाऊ आपण, काही त्या ठिकाणी चुका झाल्या आहेत. त्याचबरोबर आता अप्रेंटिस रजिस्ट्रेशन मुलांनी काय केलं आहे, एस्टॅब्लिशमेंट दिसत नाही, तर या ठिकाणी एस्टॅब्लिशमेंट बऱ्याच दिसत आहेत, फक्त मुलांनी ते आपले नंबर टाकून रजिस्टर केलेलं आहे. तर ह्या मुलांच्या खूप घोडचूक म्हणता येत येईल, कारण अप्रेंटिस कोण आहे आणि एस एस्टॅब्लिशमेंट कोण आहे ही एक कॉमन गोष्ट तुम्हाला जर समजत नसेल. आता ह्या मुलांनी बघा काय केलं, स्वतःचा नंबर इथे टाकून स्वतः कंपनी म्हणून रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर ह्या गोष्टी, अशा ज्या गोष्टी आता ऑनलाईन फॉर्मच असणार आहे तुम्ही आयुष्यामध्ये पुढे, त्यामुळे ह्या बारीक बारीक गोष्टी चुकू नका. तर इथे बघा बऱ्याच एकाच कंपनीचा बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. इथे सी एन म्हणजे कॉन्ट्रॅक्ट रजिस्ट्रेशन नंबरने केलं. तर अशा काही गोष्टी ह्या ज्या झालेल्या त्या चुकीच्या आहेत, यापुढे होणार नाही त्याची काळजी घ्या. त्याचबरोबर Thane M S C D C L दिसत नाही आहे असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर इथे M S C D C L Thane जे आहे तर इथे खाली त्यांनी ठाणे अर्बन सर्कल असं रजिस्ट्रेशन कंपनीने केलेलं आहे, त्यामुळे तेच कंट्रोलसुद्धा आता आलेली आहे. मुलांचं म्हणणं होतं की तेच कंट्रोल दिसत नाही, तर ते सुद्धा आले, टेक्सन आलेली आहे. बऱ्याच कंपनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाले आहे. तर ठाणे अर्बन सर्कल म्हणजेच या ठिकाणी M S C B Thane, M S C B Thane, M S C D C L Thane आपण त्याला म्हणू, M S C B D C L Thane म्हणजे त्या ठिकाणी ठाणे अर्बन सर्कल आहे. अशा काही कमेंट्स आहेत, तर भरपूर कमेंट्स त्या ठिकाणी बघू. तर या ठिकाणी <clears throat> तुमच्या कमेंट्सला रिव्ह्यू बघताना एम ए पी एस पोर्टलवर रजिस्ट्रेशन नंबर हा ए बारानं स्टार्ट होतो आहे. तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही जो रजिस्ट्रेशन तुमच्या ई सॉरी ह्याच्यामध्ये असेल, कशामध्ये तुम्ही ॲप्लाय जे ज्यामधून कॉन्ट्रॅक्ट झाले त्या कॉन्ट्रॅक्टवरच हे नंबर असतात, हे पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. टाटा मोटर्स पुणे येथे अप्रेंटिसशिप झाली आहे आणि आमचं registration number N A P S पोर्टलवर झालं आणि आमचं रजिस्ट्रेशन नंबर ए झिरोने, नंबर कोणत्याही असू दे, फक्त तुमची एन ए पी एस आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट जनरेट असलेलं पाहिजे. तर त्यामुळे ए झिरोने असू दे किंवा ए बाराने असू दे, त्याचा काही इश्यू नाही. फक्त तुमचं काय रजिस्ट्रेशन एन ए पी एसमधनं म्हणजे नॅशनल अप्रेंटिस जो प्रोग्रॅम आहे त्याच्यामधनं आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट डेझिग्नेटेड ट्रेडमधनं असावं, हे काही अटी आहेत. तर ह्या दोन जनरली तुम्ही एकदा प प परत प्रयत्न करा. जर तुम्हाला अकाउंटला पैसे आले नसतील तर मात्र तुम्हाला पुढे जाण्याला हरकत नाही. तुमचं जर मगाशी सांगितल्याप्रमाणे अकाउंटला जर काही या कालावधीमध्ये पैसे आले असतील तर तुमचा क्लेम जन जनरली होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला संबंधित बी टी आर I सेंटरला इतर क्लेमसाठी जावं लागणार आहे. G R P D F कशी भेटणार असं म्हटलेलं आहे, तर जी आरसाठी तुम्हाला मी खाली डि डिस्क्रिप्शन लिंक लिंक देते, त्या लिंकवर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. अप्रेंटिसशिप चालू असताना अप्लाय करू शकत नाही मित्रा, तर या ठिकाणी तुम्ही पुढच्या वेळी ट्राय करायचं आहे. पुढच्या वेळी आमची अप्रेंटिस तारीख तीन एक एकवीस ते चार तीन बावीस आहे, तीन तीन एकवीस. तर शक्यतो तीन जून दोन हजार एकवीस नंतरच्या मुलांना हा लाभ देणे अपेक्षित आहे, कारण कोणतीही शासनाची योजना जी आर आल्यानंतर पारित केली जाते. त्यामुळे ह्या जी आरमध्ये म्हटल्याप्रमाणे सदर जे आहे ती योजना या जी आर नंतर जनरली काय होईल, पारित होईल. त्यामुळे शक्यतो ज्यांचे अप्रेंटिस या तारखेनंतर आहे, म्हणजे तीन जून दोन हजार बावीस तीन जून दोन हजार एकवीस नंतर, त्यांना शंभर टक्के लाभ मिळणार आहे. फक्त तुमचं तुम्ही अप्लाय करून ठेवा, त्यामुळे उरलेला लाभ त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शक मिळेल असा अंदाज आहे. म्हणजे तीन जून नंतरचे जे महिने आहेत त्याच्यामधला लाभ मिळू शकतो. माझी अप्रेंटिस सहा एक एकवीस ते पाच एक बावीस, तुम्हालासुद्धा सेम उत्तर म्हणेन मी. कॅन्डिडेट डज not एक्झिस्टसुद्धा सांगितलेलं ह्याच्यापूर्वी. अकाउंट नंबर चेंज करू शकता. आता अकाउंट नंबरचं कसं, आधार सीडिंग अकाउंट नंबर असला पाहिजे तर तुम्ही मात्र चेंज करू शकता शक्यतो. तरी पण शक्यतो अप्रेंटिस नंबर, अप्रेंटिसला जो अकाउंट नंबर आहे तो कायम असणे गरजेचं म्हणेन. या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचा I F C code दाखवत नाही आहे, तर ह्याचे या ही एरर शक्यतो निघून जाईल उद्यापर्यंत, बरोबर, ही नि एरर निघून जाईल. डेट वाढू शकते का? हां, डेट शक्यतो वाढणार आहे, कारण कंपनी बरोबर आहे, कंपन्यांनी काही अजून रिस्पॉन्स दिला नाही, त्यामुळे शासनाकडून सुद्धा रिक्वेस्ट केली आहे की त्या ठिकाणी डेट शक्यतो वाढू शकते. पण शेवटी शासनाच्या योजना बऱ्याच पुढे मागे होऊ शकतात. कोणताच लाभ मिळाला नाही तर डेग्नो तुम्ही काय करा, संबंधित बी टी आर आयशी, म्हणजे तुमच्या ज्या ठिकाणी कंपनी आहेत आणि कंपनीचं बी टी आर आयशी ज्या ठिकाणी एरर एरर आहे तुम्हाला, म्हणजे कंपनीची भेट द्या, त्याचबरोबर तुम्ही बी टी आर आय सेंटरला शक्यतो भेट द्या, म्हणजे I T आयमध्ये ज्या बी टी आर I centre आहे त्यामध्ये भेट द्या. एडिट करायचं काही नाही आहे का? तर यामध्ये एडिट करायचं म्हणजे एडिट ऑप्शन शक्यतो येणार आहे उद्यापर्यंत असा अंदाज आहे. बऱ्याच कंप्लेंट आलेल्या आहेत, त्यामुळे एडिट ऑप्शन येऊ शकतो. आधार सीडेडच्या इथे नंबर असं झालं आहे, येस करणे काय करावे, सोल्युशन सांगा. ओके, तर या ठिकाणी आधार सीडेडच्या इथे नो असं झालं आहे. ओके, तिथे येस करण्यासाठी तुम्हाला एडिट ऑप्शन येण्याची शक्यता आहे. माझा आधार सीडेडच्या इथे चुकून नंबर क्लिक झाला आहे. ओके, त्या ठिकाणी आधार नंबर टाकलेला आहे साहेब या या व्यक्तीने, तर त्या ठिकाणी शक्यतो एडिट ऑप्शन येऊ शकतो, एडिटसाठी आहे, पण एक दोन दिवस लागू शकतात, कारण सध्या वेबसाईटवर काम चालू आहे. अलर्टचं वन इयरचं स्टेटमेंट कंपल्सरी आहे का असं म्हटलं. आता स्टेटमेंट काय दाखवतं, तुम्ही सुरुवातीला तुम्हाला स्टायपेंड मिळालं आणि शेवटचं महिन्याचं स्टायपेंड म्हणजे शक्यतो बारा महिन्याचं असणं आवश्यक आहे. पण शे शेवटचे एक दोन तीन महिने आणि शेवट पहिले एक दोन तीन महिने आणि शेवटचे एक दोन तीन महिने टाकले तरी चालू शकतात. रेल्वेमध्ये अप्रेंटिस झाली तर भरता येईल का? येस, रेल्वेमध्ये सुद्धा झाली तरी भरता, फक्त रेल्वेने थोडंसं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ते उद्यापर्यंत होऊन जाईल मला वाटतं. हा पण सांगितलेला आहे. प ॲप एस्टॅब्लिशमेंट दिसत नाही तर काय करायचं ते सुद्धा वरती सांगितलेलं आहे. क्लेम केल्यानंतर डेटा एडिट, आता तुमची कंपनी रिजेक्ट करेल, समजा तुमच्याकडे एडिट ऑप्शन असेल तरच तो एडिट एडिट होणार. म्हणजे कंपनीने रिजेक्ट केला किंवा रिवर्ट करतात कंपनी, रिवर्ट केल्यानंतर तो तुमच्या परत अकाउंटला दिसेल आणि तुम्ही एडिट करू शकता असा अंदाज. कारण सध्या सॉफ्टवेअर किंवा वेबसाईट नवीनच बनवलेली आहे, त्यामुळे महाडीबीटीप्रमाणे हा सुद्धा या ठिकाणी एडिटला येऊ शकतो. स्टेटमेंट वन इयरचं करायचं आहे. अप्रेंटिस पोर्टल अकाउंट नंबर आहे पंजाब बँक. अप्रेंटिस कंपनीमध्ये account number I C I C I बँकचे आहे, तर कोणत्या बँकेचे स्टेटमेंट द्यायचे? अप्रेंटिस पोर्टलवर पंजाब बँक, जो आधारला लिंक असेल आणि तुमचं स्टेटमेंट असेल तीच बँक शक्यतो द्या. पी डी एफ कुठून जे तुम्ही या व्हिडिओमध्ये, हां तर पी डी एफ तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्याच्यावर मिळून जाईल. कोणाला लाभ भेटला? बऱ्याच मुलांना लाभ भेटलेला आहे गेल्या वर्षी साडेतीन हजार सतरा हजारपर्यंत बऱ्याच मुलांना लाभ भेटलेला आहे. मुलांनी मला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेले आहेत. रेल्वेचं पण येणार आहे. नाईन मंथ स्टेटमेंट सर मी कमेंट्सवर ऑब्झर्वर जास्तीत जास्त कमेंट्समध्ये केलं, तुम्ही रिप्लायवर फक्त असं पण ओके, थोडासा वेळ जातो आहे. Thank you. फक्त काय करा, कमेंट देत आहे. सर नऊ महिन्याचं स्टेटमेंट अवेलेबल ईमेलमध्ये अपलोड केले तर चालेल का? ईमेलमध्ये नाही, ईमेलमध्ये नाही, तुम्हाला तिथे वेबसाईटवरच अपलोड करायचं आहे. आधार एनेबल्ड अकाउंट नंबर पंधरा डिजिट अक्सेप्ट करत आहे, फक्त माझा अकाउंट नंबर सोळा डिजिटचा आहे. आधार एनेबल्ड अकाउंट नंबर, आता हे सुद्धा वरती कंप्लेंट करावी लागेल. तर शक्यतो मी बी टी आर I सेंटरला भेट द्या, म्हणजे ते लगेच काय करतील, कंप्लेंट टाकतील. टेक्निकल प्रॉब्लेम आहेत हे तुम्ही बी टी आर I सेंटरकडनं शक्यतो ले हां टाका. सर मी अजून कोणतीही लाभ घेतला नाही तरी माझा detail B T R I सेंटरला भेट द्या. The mention registration number, हां सेम सेम.
रजिस्ट्रेशन झाले पण क्लेममधून करताना I F C code incorrect दाखवत आहे. तर I F C कोडचं कंप्लेंट टाकलेली आहे, त्यामुळे ते होऊन जाईल एक दोन उद्यापर्यंत. आजसुद्धा एकदा ट्राय करा. आज सकाळीच कंप्लेंट टाकलेली. माझी अप्रेंटिसशिप दोन हजार एकवीसला कंप्लीट झाले, मला योजना मिळेल का? दोन हजार एकवीस आता महिना कोणता होता ते बघा, त्यानुसार तुम्हाला मिळेल. शक्यतो तीन जून दोन हजार एकवीस नंतरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना लाभ शंभर टक्के मिळणार आहे. रेल्वे अप्रेंटिसचा आहे, आतापर्यंत कोणाला मिळाले का पैसे? पैसे बऱ्याच गा गेल्या वर्षी बऱ्याच मुलांना पैसे मिळालेले आहेत. सर बी ई अप्रेंटिससाठी नाही, हे फक्त I T I अप्रेंटिससाठी आहे, बी ई अप्रेंटिससाठी नाही आहे. सर माझी अप्रेंटिस चालू आहे, चालू असल्या मुलांना नाही, तुम्हाला हा लाभ मिळणारच आहे, पण पुढच्या महिन्या पुढच्या वर्षी. सर माझा I F C code incorrect इनकरेक्टचं सांगितलेलं आहे, ही टेक्निकल इश्यू निघून जाईल. लास्ट डेट एक दोन दिवसात वाढवणार आहेत, म्हणजे शक्यतो लास्ट डेट किती आहे तर लास्ट डेट काय होईल, साधारण एक चार पाच एप्रिलपर्यंत वाढू शकते, अंदाज असा आहे. रेल्वेचं पण झालेलं आहे, रेल्वेचं झालेलं आहे, रेल्वेची उद्यापर्यंत येऊन जाईल. कॅप्चा not valid error, नीट टाका कॅप्चा, तो काय एरर तुमचा टाकण्यामध्ये काहीतरी होत असेल. मेन्शन कॉन्टॅक्टचं सांगितलेलं आहे, I F C code. अशा बऱ्याच कॉमन ज्या आहेत त्या त्यापूर्वीच मी टाक सांगितलेल्या आहेत. अठरा एकोणीसला शक्यतो मिळणे कठीण आहे, तरी ट्राय करा. लास्ट डेट सांगितलेलं आहे. कॉमन ज्या आहेत त्या जनरली लक्षात आ आल्या असतील सगळ्यांना. बँक अकाउंट दुसरा प फक्त काय करा, तो आधार सीडेड असणे गरजेचं आहे. लास्ट डेटचं सांगितलेलं आहे. सेम प्रॉब्लेम लॉग इन केल्यावर क्लेममधून क्लेम मॉड्यूलमध्ये माझा बँक अकाउंट नंबर सोळा डी हा ते सांगितलेलं आहे. हा टेक्निकल इश्यू शक्यतो मी आज कळवतो, उद्यापर्यंत मी एकदा ट्राय करा. वीस डिसेंबर एकवीस, एक दोन चार महिन्याची तुम्हाला लाभ मिळू शकतो. म्हणजे जून, जुलै, August, September, October, November, December म्हणजे पाच सहा महिन्याचा लाभ या ठिकाणी मिळू शकतो. पासबुक प्रिंट केला आणि आहे, ऑनलाईन पण नाही आहे पासबुक. ओके, उद्यापर्यंत तुम्ही करू शकता, तारीख वाढेल एक दोन दिवस. I F C code common ज्या चु म्हणजे शंका आहेत. सर फॉर्म एडिट एडिट होईल, एक दोन दिवस जरा वेळ घ्या, सगळा बरोबर टाकून पण परत एकदा ट्राय करा, परत एकदा ट्राय करा. इनव्हॅलिड म्हणजे तुम्ही पा तुमच्या ईमेलला ईमेलला काय असेल, काय आलं असेल त्या ठिकाणी ईमेल I D हा युजर I D असतो आणि पासवर्ड तुम्ही टाकलेला लक्षात घ्या, ठेवा. ओके, चालतंय ना. एस्टॅब्लिशमेंटकडनं जर नाव चुकलेलं असेल तर चाल चाल चालू शकतं, काय प्रॉब्लेम नाही. सात चार तेवीस ते नऊ चार चोवीस चालू.
जून दोन हजार एक कॉन्ट्रॅक्टची जागा दुसरे डॉक्युमेंट अपलोड झाले. एडिट ओके, एडिट फॉर्म होईल उद्यापर्यंत एडिट येणार आहे. Apprentice N P C L झालेल्या मला ॲप्लाय करायला येणार का नाही का? येणार आहे, कारण फक्त ते महाराष्ट्रात आहे मा आणि महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एच आरला जाऊन तुम्ही सांगा की सदर असं असं आहे, या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला सांगा, मग तुम्हाला तो लाभ मिळणारच आहे. किंवा तुम्ही तुमच्या बी टी आर I सेंटरशी संबंधित सेंटर जो आहे बी टी आर I त्यामध्ये भेट द्या. आता B T R I centre म्हणजे तुमच्या I T आयमध्येच असतात किंवा बाजूच्या I T I असतील त्यामध्ये असतात. हे काल टाकलेलं आहे, बारा हजार पाचशे आता तुम्हाला टाकता येणार आहे. माझे अकाउंट तीन वर्षापासून बंद आहे, मी कोणता नवीन बँक अकाउंट दिला तरी चालेल का? अकाउंट पण तिथे स्टेटमेंट आवश्यक आहे. अकाउंट नंबर आधार स्टेट चालू शकतो, फक्त स्टेटमेंट तिथे मात्र तुम्हाला गरजेचं अपलो अपलोड करावं लागणार आहे. M S R T C company registration okay दिसणार आहे, एकदा चेक करा. पेमेंट अकाउंट चार बंद पडले आहे, बँक अकाउंट बंद पडले आहे. थोडं तुमच्या बी टी आर I सेंटरला भेट द्या, म्हणजे ते तुम्हाला अजून सोल्युशन देऊ शकतात. डबल भरता येतो का? एकदा ट्राय करा, डबल भरता आला, पण मला वाटत नाही डबल, कारण आधार एकदा व्हेरिफिकेशन झालेला असतो त्यामुळे होत नाही. डिग्री डिप्लोमा नाही त्यांना जे ही योजना आहे पण ती तुमच्या पोर्टलला आहे, एम ए पी एस पोर्टलला नाही आहे. फॉर्म एडिट होणार आहे, फॉर्म एडिट होणार आहे. आता तुम्हाला थ्री हां इथे तीन महिन्याचं ट्रान्स स्टायपेंड मिळालेलं आहे बघा, एक्स्ट्रा स्टायपेंड दिलेलं आहे एम ए पी एसमधून. तर यांना बाकीच्या नऊ महिन्याचं मिळण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, बी टी आर I सेंटरला सम त्या ठिकाणी भेटायचं आहे. अशा प्रकारे बऱ्याच कॉमन कमेंट होत्या त्या या ठिकाणी मी साधारण त्याचे सोल्युशन्स सांगितलेले आहे. त्यामुळे अजूनही काही डाऊट असेल तर त्या ठिकाणी कमेंट बॉक्सवर कमेंट करा. अप्रेंटिसशिप पूर्ण झालेली आहे, पूर्ण झाली नसेल, तसे काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेवटी तुमचं काय बघायचं आहे त्या ठिकाणी पोर्टलला जाऊन स्टेटस बघत राहायचं आहे. स्टेटसमध्ये तुम्हाला काय दाखवतो आहे, स्टेटस ज्यावेळी हा जो आहे तो स्टेटस तुम्ही बघायचा आहे. तर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.